बावळट मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी नव्हता हा झाला. एवढा बुद्धू, ज्याला फायनान्स माहित नाही, प्रशासन माहित नाही, यांच्या रक्तात भिनलाय. यांचे विचारा पंच्याऐंशी अगोदरचे आहे, यांचे इन्कम टॅक्स रिटर्न काढावं, काय उत्पन्न होतं, चला काढा उद्धव ठाकरेचं आणि आदित्य ठाकरेचं एकोणीसशे पंच्याऐंशी सालचं इन्कम टॅक्स रिटर्न काढा, काय उत्पन्न होतं, काय व्यवसाय होते, महिन्याचं उत्पन्न काय, मर्सिडीज फिरवणं एवढं होतं का? नाही हो, मी बघितले याची अवस्था. माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने स्वतःची कारकीर्द सांगा, तुमचं कर्तृत्व सांगा. अडीच वर्ष ना ती बाळासाहेबांच्या नावामुळे sharad pawar साहेबांनी दिलं. बावळट मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी नव्हता हा झाला. एवढा बुद्धू, ज्याला फायनान्स माहित नाही, प्रशासन माहित नाही, विकास कसा शेतकऱ्यांचा असतो, उद्योगाचा कसा असतो, रोजगार कसे निर्माण करतात, काही माहित नाही. असं झालं, ठीक आहे, झाला, लागला शिक्का. अरे तू पावसाबद्दल तू सांग, बोल. उद्धव उद्धव ठाकरेची माझ्याकडे हे हे सामना माझ्याजवळ आहे सामना. मोदी, फडणवीस, मिंदे यांच्या चमकोगिरीच्या पोलखोल, शेकडो कोटी रुपये पाण्यात, भुयारी मेट्रो बुडाली बुडाली. शिवसैनिकांनो शिवसैनिकांनो मुंबईकरांच्या मध्यस्थी रस्त्यावर उतरा. आज चालता येत नाही हो, एवढे शिवसैनिक रस्त्यावर आहेत, एकही दिसत नाही. पुढचं वाक्य माझा एकही दिसत नाही. ते एक सारखा सारखा फोटो मात्र तोच येतो सामना. कधी काढलेला माहित नाही, तेव्हा असे गाल नव्हते, आता तसे नव्हते, आता वेगळे झाले, आत गेले बरेच. हा फार जुना तरुणपणाचा. कोणाला कोण आहे समोर, एकही नाही. शिवसैनिक तू सांगतोय आणि रस्त्यावर लोकांना वाचवतोय, असं एकतरी आहे का? एकतरी प्रसंग का नाही फोटो दाखवला? याचा प्राण वाचवला बुडता बुडता. या हे ना पहिल्या वेळेला ही जी हे झाली, नऊशे चव्वेचाळीस इंच पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी. त्यावेळेला हायवेने जाता चुनाभट्टी समोर एक माणूस गटारात जात होता, समोर जाणाऱ्यांनी पकडलं आणि वाचवलं. त्याला वाचवणं म्हणतात. जाळला होता, नाले दिसत नव्हते ना, पाणी हायवेवर होतं, वाचव. असं काय तुझ्या शिवसैनिक तसे आहेत का शिवसैनिक?